नमस्कार मंडळी, बघा तर आपले कसे खुसखुशीत असे शंकरपाळे रेसिपी बघायला कोणाला आवडेल, त्यासाठी आपल्याला मस्त बघू शकता एकदम असे खुसखुशीत आपले शंकरपाळे बनणार आहेत. तर आपली रेसिपी चालू करण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि हा, अशा नवीन रेसिपी बघण्यासाठी, स्वीट रेसिपी बघण्यासाठी ना पूर्ण बघावा लागेल तुम्हाला व्हिडिओ, पूर्ण व्हिडिओ बघायचा. छोटे छोटे टिप असतात जेणेकरून तुम्हाला परफेक्ट अशी रेसिपी बनवायची असेल तर पूर्ण व्हिडिओ बघावाच लागेल तुम्हाला. मग तुमचा छान असा मस्त क्रिस्पी कुरकुरीत असे शंकरपाळे तयार होतील. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी घेते तूप घेते पाच सहा चमचे, अर्धा किलो रवा मैदा घेतलेला आहे, मस्त असा चाळून घेतलेला आहे, एकदम कडकडीत गरम केलेला आहे तूप मी त्याच्यात ओतून घेते. बघू शकता किती छान असा धूर येतोय, धूर येतोय, वासही येतोय, एकदम खमंग असा वास सुटलेला आहे किचनमध्ये. दोन मिनिटं मस्त थंड होऊ द्यायचं आपल्याला, गरम गरम हात घालायचं नाही त्याच्यामध्ये, हाताला पोळेल. मस्त आपल्याला चोळून घ्यायचं. त्यासाठी ते थंड होईपर्यंत आपण पाणी ठेवूया, गरम करून घेते पाणी. अर्धा किलो मैदा घेतलेला आहे मी आणि अर्धाच ग्लास पाणी घेतलेला आहे. पाणी थोडं कमी प्रमाणात लागतं, मोहन घातल्याच्या नंतर वल्ल पीठ होतं ते, त्यासाठी आपल्याला पाणी थोडंसं कमीच लागतं. गरम करून घ्यायचं पाणी. आणि पुढं सांगते, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत जा. छान असं चोळून घ्यायचंय आपल्याला हातावरती पीठ, एकदम असं चोळून चोळून घ्यायचंय, पूर्ण पिठाला आपलं तूप लागलं पाहिजे. कडकडीत आपण मोहन घातलेला आहे, थोडंसं गरम आहे. छान असं मस्त गरम गरम तूप घालायचं. एकदम अशा खुसखुशीत एकदम परफेक्ट अशा शंकरपाळ्या तयार होतील. तुम्ही नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने. पुढे बघत राहा व्हिडिओ आपला. बघू शकताय किती छान असं पीठामध्ये मिक्स होते. चोळून चोळून घ्यायचंय आपल्याला एकदम मैदा पूर्ण, जेणेकरून सगळ्या पिठाला मैदा लागला पाहिजे. बघू शकताय मी कशा पद्धतीने चोळते. छान पूर्ण चोळून चोळून घ्यायचंय आपल्याला एकदम. जोपर्यंत एक असा पिठाचा गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला चोळत राहायचंय. बघू शकता किती छान आपल्या पिठाचा गोळा तयार होतोय. खूप छान असा मस्त गोळा झाला पाहिजे. एकदम परफेक्ट आपला शंकरपाळा बनणार आहे खुसखुशीत. त्याचे हेच एक लक्षण असतं. खूप छान असं पिठाचं मोहन जे आहे ती मेन टिप्स मध्ये पिठाचं मोहन एकदम परफेक्ट पडलं पाहिजे. बघू शकता आपलं पाणीही गरम झालेलं आहे. मी आता मस्त साखर घेणार आहे, त्याच्यामध्ये साखर आपल्याला वितळून घ्यायची आहे.
तुम्हाला जेवढं गोड लागतं त्या प्रमाणात तुम्ही साखर घालू शकता. आम्हाला थोडंसं गोड लागतं. मी अर्धा किलो मैद्याच्या बनवते तर दोनशे ते दीडशे ग्रॅम पर्यंत मी घेतलेलं आहे. वजनी घेतलं नाही, मी आकारानंच घेतलेलं आहे साखर. पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये आता मस्त ती आपल्याला ढवळून घ्यायची, एकदम साखर वितळून घ्यायची आहे त्याच्यात. आणि साखर आपल्याला उकळून वरती घ्यायची नाही, आपला चम्मच फेटून घ्यायची मस्त, सगळी वितळल्या गेली पाहिजे साखर. हवं तर तुम्ही पिठी साखरही घेऊ शकता, पण पिठी साखर थोडंसं कमी जास्त गोड प्रमाण होऊ शकतं, त्यासाठी तुम्ही हवी साखरच मस्त वितळून घ्या. छान असं आपल्याला वितळून घ्यायची साखर, जास्त वेळ लागत नाही, गरम पाणी असल्यामुळे लगेच वितळल्या जाते साखर, त्याच्यानं काही टेन्शन घेऊ नका तुम्ही. मस्त पटापट चम्मच हलवून घेत राहा एक दोन मिनिटं, लगेच वितळून जाते. आणि हा शंकरपाळे आपले खूप खुसखुशीत होणार आहेत, एकदम तोंडात टाकता विरघळणारे शंकरपाळ्या तयार होणार आहे. लहान मोठ्यांना सर्वांना आवडतो हा पदार्थ. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही केले तर कशाच बिघडणार नाही, ही माझी गॅरंटी तुम्हाला. बघू शकताय मस्त वितळले आपले पाणी. आणि पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकायचं, कारण की जास्त आपलं पीठ ना पहिलंच ओललं असतं, मोहन घातलेलं असतं, त्यासाठी ना थोडं थोडंच पाणी घालत राहायचं. बघू शकता मी थोडं टाकलं, एकदम एकदम पाणी ओताल तुम्ही तर चिपचिप होऊन जाईल तुमचं पीठ. पीठ मळताना लागेल तसंच पाणी घाला आणि छान मस्त हे करून घ्या, मळून घ्या. बघू शकता मी थोडं थोडं पीठ घालून पाणी घालून हे करते. हवं तर तुम्ही दूधही घालू शकता, पण मी साधे पाण्यातच केलेत, मग आम्हाला पाण्यातले खूप आवडतात, दुधातलेही छान होते. दुधाचे करायचे असले तुम्ही ह्याच प्रकारे करा, दुधाचे पाण्याच्या ऐवजी तुम्ही दूध घालू शकता. छान असं बघा, हाताला थोडंही लागणार नाही. बघू शकता किती छान आपलं एकदम मऊसूत असं पीठ तयार झालेलं आहे, एकदम पेढ्यासारखं पीठ तयार झालेलं आहे. खूप छान दिसतंय, एकदम शाईन आली आपल्या पिठाला. बघू शकताय तुम्ही किती छान असं बघा, मी तोडूनही दाखवते तुम्हाला. बघू शकताय किती छान असं मऊसूत पीठ झालेलं आहे, जास्त कडकही नाही, नरमही नाही, एकदम मीडियम साईजचं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही. चला तर मग आता तेल टाकून घेऊया तळायसाठी. तेल ओतून घेते मी. आपल्या चॅनलला शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंटही टाकू शकता, मला तुम्हाला कुठली रेसिपी आवडेल बघायला. चला तर मग आपण आता मस्त शंकरपाळ्या बनवून घेऊया.
मस्त बघा लाटल्याही खूप छान जातात, एकदम सॉफ्ट असं आपलं पीठ तयार झालेलं आहे. आणि आपल्याला चपाती जास्त पातळ लाटायची नाही, एकदम मीडियम जाड भाकरी भाकरीच्या एवढं जाड आपल्याला लाटून घ्यायचे आहे. दिसायला खूप छान दिसतात मग शंकरपाळे. पातळ लाटून घेताल तर थोडेसे पातळ होतील शंकरपाळे, खायला तर छान लागतात, पातळही खुसखुशीतच होणार आहे, पण दिसायला कसे जाड थोडेसे छान दिसतात. थोडेसे जाडच लाटून घ्यायचे. आणि बघा तेल गरम झाले का नाही थोडंसं चेक करायचं. तेल आपल्याला बघू शकता मी कसं टाकले, एकदम पटकन वर आलं नाही फुलून, थोडासा वेळ लागतो. म्हणजे मीडियम तेल आहे आपलं, एकदम असं धुवा निघेल असं एवढं कडकडीत तेल आपण गरम करून घेतलेलं नाहीये. त्यासाठी मीडियम गॅसवरच आपल्याला शंकरपाळे तळून घ्यायचे आहे. तुम्ही एकदम तेल असं धुळेदार कडकडीत गरम कराल तर लगेच तुमच्या शंकरपाळेवरून काळे होतील, कलर बदलेल, आतमध्ये कच्चीच असतील. त्यासाठी तुम्ही ना मी बघू शकताय तुम्ही, हे बघा मी शंकरपाळे टाकते, एकदम नॉर्मल हलकेसे बुडबुडे निघतात. याच प्रमाणात तुम्हालाही तेल गरम करून घ्यायचं आहे, तरच तुमचा परफेक्ट असा शंकरपाळा खुसखुशीत तयार होईल. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघावा लागतो. पूर्ण व्हिडिओ बघितला की एकदम परफेक्ट असा तुमचा शंकरपाळा तयार होईल. कोणी मध्येच बघता सोडून देतं तसं चालत नाही, कारण की अशा छोटे छोटे ह्या अशा गोष्टी करण्यासाठी, स्वीट बनवण्यासाठी पूर्ण टिप्स बघावं लागतात, कशा पद्धतीने केल्या जातात. सुरुवातीला बघितलं आणि सोडून दिले की मग आपले शंकरपाळा बिघडतो. बघू शकता एकदम स्लो याच्यावर मी हे करते, मीडियम गॅसवरच बनवते. थोडासा वेळच लागतो अशा पदार्थ बनवण्यासाठी, पण एकदम खायला एकदम चटपटीत खुसखुशीत असे होतात. बिस्किट पण फेल, तुम्ही बिस्किट पण विसरता ना असे आपले शंकरपाळा होणार आहे. तुम्ही पुढे बघत राहा, मी लाटून घेते पूर्ण. तुम्ही एकदम लाटून घेऊ शकता, चिटकत नाही काय नाही. पूर्ण लाटून घ्या, नंतर तळायला लागलं तरी काही हरकत नाही, खूप छान होतात ते, चिटकत नाही. तुम्ही एकावर एक जरी ठेवले ते तेलात एकदम ते सुटून जातात, त्याचं टेन्शन घेऊ नका. बघू शकता मी कशा प्रमाणात टाकले ते, एकावर एक टाकले, असे खुसखुशीत टाकलेले पण नाही, तरी पण ते आतमध्ये तेलात सोडले ते चिटकत नाही. अधून मधून आपल्याला मस्त पलटत राहायचंय, कारण की एका साईडनं हे कराल तुम्ही, एका साईडनं पूर्ण भाजलं ते एका साईडनं कलर येतो, त्यासाठी मधून मधून तुम्ही हलवत राहा. बघू शकता किती छान असा कलर सुटतोय आपल्या शंकरपाळ्याला.
इकडं करणं इकडं बनवणं तळणं सोबतच आहे माझं. बघू शकता किती छान असा कलर, सोनेरी कलर झाला की लगेच काढून घ्यायचं, कारण की आपण एकदम मंद आचेवर हे केलेले आहेत, तळलेले आहेत. थोडासा हलका कलर असला तरी काही हरकत नाही, कारण की ते आतमध्ये पर्यंत ते हे झालेले असतात, फ्राय झालेले असतात, त्याची काहीही भीती नाही. हा, तुम्ही गरम तेलात जर एकदम कडकडीत फास्ट गॅसवर केला तर मग तुमच्या शंकरपाळीमधून कच्चेही राहतात आणि थोडेसे पिटकळ लागतात ते खायला, मग पोटाला त्रास होतो. बघू शकता किती छान असे आपले क्रिस्पी एकदम बिस्किटासारखे कुरकुरीत झालेले आहेत आपले शंकरपाळे. बघा मी तोडून दाखवते, बघा एकदम बिस्किटासारखा झालेला आहे. तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा, पूर्ण व्हिडिओ बघत जा. Okay, tata, bye bye.